काय हे पाऊस पडायला लागलाय, ह्याचं मन नाही भरलं शेतकऱ्याची सगळी राखरांगोळ करून. आता शेतकऱ्याची केलं ना, आता हॉटेलवाल्याचं वाटोळं करायचंय, गिराक येणार काय व्हायना, काय पाऊस येईन, काय लावलं ह्याने नाटक. देवा बघ जरा या पावसाकडे काहीतरी.
अरे जरा कंट्रोल कर, हॉटेल तरी गाठू दे. काय पडायला शेतकऱ्याची राख रांगोळ केली.
जायला, ए अरे इकडं कुठं पावसा पाण्यात हिंडायला लागलास, बस की घरात जरा.
भाऊ, आता कोसळायल्यात पावसाच्या सरी आणि मटण खायचंय तर चला तोरणाच्या दारी.
काय? बर.
चल.
अरे चल चल मित्रा, मग चल.
चल.
चल बाबा चल, जाऊ दे, आलाच दिसन हे पावसा पाण्याचं.
तर मित्रांनो, सध्या पडतायत पावसाच्या सरी, नका बसू घरी. मटन अनलिमिटेड, फिश अनलिमिटेड, अंडे अनलिमिटेड आणि शेरवा बकिटानं खायचाय तर या तोरणाच्या दारी. बरोबर आहे का?
अरे वा गा, चल जायला चल.
हा, चल भाकरी थापायला. ए, खावा का?